नमस्कार, मी आपल्या सर्वांचा आणि परिचयाचा एक पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ता ram shinde, ग्रामपंचायत सर्वतीर्थ टाकेद या गावचा भूमिपुत्र असून आज आपल्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून येण्याचे एकमेव कारण म्हणजे गेल्या अनेक महिनाभरापासून किंवा जवळपास वर्षभरापासून म्हणजे अनेक माझ्या वैयक्तिक जीवनावरती आधारित असलेले असे अनेक प्रसंग आहे का मी सामाजिक आणि राजकीय पत्रकारितेच्या माध्यमातून जीवन जगत असताना माझ्यावरती अनेक ठिकाणी हल्ले होतात, अनेक ठिकाणी मला धक्काबुक्की केल्या जाते, दमबाजी केल्या जाते, अनेक ठिकाणी मला कुठेतरी जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जातात आणि कुठेतरी माझं सामाजिक कार्य हे अनेक राजकीय गावगुंडांना किंवा लोकांना ते बघवत नसावं कदाचित. ह्या एकमेव कारणामुळे कुठेतरी मला माझ्यासारख्या एका गरीब कार्यकर्त्याला सातत्यानं त्रास देण्याचा हा सारासार हा प्रयत्न होतोय. दिनांक अकरा बारा दोन हजार बावीस रोजी दोन हजार चोवीस रोजी सॉरी जो काही माझ्या कुटुंबावरती माझ्यावरती जो काही प्रसंग घडला तर तो अत्यंत निंदनीय आहे. मलाही पण प्रत्येक देशातील प्रत्येक नागरिकाला भारतीय राज्यघटनेने संविधानाच्या माध्यमातून जे काही अधिकार दिले त्या अधिकाराचा वापर करूनच कुठेतरी चांगल्या कायदा सुव्यवस्था राखतच मी काम करतोय. मी माझी आई एक ग्रामपंचायत सदस्य आहे. माझी आई ग्रामपंचायत सदस्य असताना ती निवडून आलेल्या असताना मी मला कुठेही जात पाहून लोकांनी मतदान केलं नाही. मुस्लिम बांधव असेल त्यांनी माझ्यासाठी नमाज पडले असेल, कातकरी समाज असेल त्यांनी देवी सप्तशृंगी देवीला नवस केला असेल, माझे तेली समाज बांधव असेल त्यांनी शनी मंदिरामध्ये माझ्या आईसाठी मिटिंग घेतली असेल आणि मला साथ दिली असेल. यासोबतच माझा कुंभार समाजाचा असेल त्यांनी देखील माझ्यासाठी मिटिंग घेऊन मला सपोर्ट केला असेल. कुठच्याही जाती धर्माचा माणूस असेल, अठरा पगार जातींनी मला या ठिकाणी म्हणजे सर्व जाती धर्माने मला या ठिकाणी मदत केली आणि मी देखील कुठे जाती भेदभाव न करता प्रत्येक ठिकाणी सामाजिक कार्यात गेल्या बारा वर्षापासून झोकून देऊन सातत्याने काम करतोय. माझ्या आई ग्रामपंचायत सदस्य असताना ग्रामपंचायतच्या पाच वर्षाच्या काळामध्ये गावातला एक रुपया सुद्धा टक्केवारीचा खाल्लेला नाही. आता देखील ती सदस्य पद तिचा संपलेलं जरी असलं तरी ती मोलमजुरी करूनच कष्टानं आणि घामाच्या पैशातनच जगते, आम्हाला पालन पोषण करते. मी देखील एक स्पर्धा परीक्षा करणारा पोरगा गेल्या बारा वर्षापासून सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये जगत असताना गाव विकासासाठी मी अनेक विविध काम आणले, परंतु माझ्या घरापर्यंत आणि माझ्या आई बापापर्यंत लोक जाऊन शिवीगाळ जातीवाचक असतील वागणूक धक्काबुक्की देत असतील, त्यांना मारहाण करत असतील तर हा अन्याय मी कधीच सहन करणार नाही. अनेकांचा गोड गैरसमज असेल की याच्या मागे कोणी नाही, परंतु मी सामाजिक जीवनात जगत असताना राजकीय लोकांच्या सानिध्यात राहून विकास कामं गावा परिसरासाठी आणत असताना माझ्या पाठीमागे भरपूर जनतेचा आशीर्वाद आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी माझ्या कुटुंबावरती शाहबाज शेख या व्यक्तीने येऊन रात्रीचाही पण येऊन दंबाजी शिवीगाळ करून गेला आणि सकाळी माझ्या आईसह मला देखील मारहाण केली, माझ्या आईवर हात उचलला या आणि जातीवाचक शिवीगाळ करून आरेरावी करून धक्काबुक्की देऊन जीवन मा जीवन आणि मला संपवायचा, माझ्या कुटुंबाला संपवण्याची दमबाजी करून जो काही त्यांनी गैरप्रकार केला, या अशा गावगुंडांना आणि समाजकंटकांना कठोर शासन हे झालंच पाहिजे. मी पोलीस स्टेशनला देखील गेलो, परंतु पाहिजे तशी कारवाई पोलीस बांधवांकडनं झालेली नाही आणि हा गावगुंड गावात असा बेवारसपणे म्हणजे बिनधास्त फिरतोय. हे आजच्या ह्या लोकशाही तंत्र देशाला कुठेतरी अशोभनीय आहे. या तत्वाचा मी या ठिकाणी आहे. मी काम करत असताना, सामाजिक जीवन जगत असताना एक पत्रकार म्हणून उद्या भविष्यामध्ये डॉक्टर नरेंद्र दाभोळकर प्रकरण असेल, कॉम्रेड गोविंद पानसरे प्रकरण असेल, गौरी लंकेश पत्रकार प्रकरण असेल, कलबुर्गी हत्याकांड असेल, उद्या भविष्यात माझा देखील अशीच हत्या होऊ शकते. परंतु मी अभिमान आणि स्वाभिमान राखून या ठिकाणी जगणार आहे. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून, मी हटणार नाही, मी मागे फिरणार नाही, कारण मी गुन्हा केलेला नाही. गुन्हा झाला असेल तर मी नक्कीच माघारी घेईल, परंतु माझा कुठचाही दोष नसताना, चुकी नसताना माझ्या आणि माझ्या कुटुंबावरती, माझ्या आईबापावरती जर हल्ला होत असेल, असे हल्ले करत असतील तर यांना मी चुकीला माफी करणार नाही. पोलीस प्रशासनाने देखील मला एक विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, पोलीस बांधवांनी देखील एका गरीब कार्यकर्त्याच्या आईला हात लावलाय आणि मला हात लावलाय, या अशा गुन्हेगारांना कठोर शासन हे झालंच पाहिजे. मी मुळात जातीयवाद, हिंदू मुस्लिम, जरी तो मुस्लिम समाजाचा असेल, मी हिंदू मुस्लिम वाद पेटवू इच्छित नाही. मी अठरा पगड जातीला एकत्र घेऊन जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याची स्थापना केली आणि सर्व जाती धर्माला न्याय दिला आणि त्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा आदर्श घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिलं आणि त्याच भारतीय संविधानाच्या आधारावर हा देश चाललाय. जे काही वादविवाद होते ना, कुठेतरी ग्रामसभेत ग्रामपंचायती मांडायचे होते, गावाच्या विकास कामांच्या एका साध्या पोस्टवर, त्या पोस्टमध्ये देखील मी स्वतः कोकाटे साहेबांकडे काम आणले. हे गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना सगळ्यांना न्याय देत, संबंधित अधिकारी ठेकेदारांना पण न्याय दे आणि फक्त एक पोस्ट मी टाकली तो मला भारतीय संविधानाने सुद्धा व्यक्ती स्वातंत्र्य दिले. मी खिशातून पैसे खर्च करून गाव विकासासाठी काम आणले असतील, पण एक रुपया कुठच्या विकास कामाच्या टक्केवारीचा मी खाला नाही. मला ह्या गावगुंडांना, माझ्या जे काही गावगुंडा हल्ले करतात, मागे देखील मला सोनुष या ठिकाणी रघुनाथ गोडे आणि नितीन गोडे या निवडणूक काळामध्ये यांनी देखील माझ्या रॉडने हल्ला केला, परंतु कोकाटे साहेबांचा आदेश म्हणून मी कुठेतरी तक्रार पण केली नाही, माघार घेतली. कोकाटे साहेबांचे नातेवाईक सगळे काम करत असताना माझ्यासोबत होते, म्हणून मी या ठिकाणी थांबलो, परंतु याच्यानंतर माघार अजिबात नसेल. माझी पोलीस बांधवांना विनंती काय, जर कायद्याने आणि कायदा सुव्यवस्था राखत चालणाऱ्या माणसाला जर असा त्रास होत असेल तर मी कायदा हातात घेऊन कधीच काम नाही केले आजपर्यंत आणि करणार पण नाही. मला रितसर भारतीय संविधानाने दिलेल्या कायद्यानुसारच मला या ठिकाणी माझ्या आईला न्याय पाहिजे, न्याय अपेक्षित आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, म्हणजे आज खरोखर महिला माता भगिनी खरंच सुरक्षित आहेत का? असे गरीब प्रकार होतात. समाज कार्यामध्ये झोकून देत काम करत असताना मी कष्टकरी दलित किंवा हा या जातीचा तो त्या जातीचा हे न बघता माझ्या गोर गरीब कष्टकरी शेतकरी महिला माता भगिनीसाठी मी कायमस्वरूपी एकनिष्ठ राहून आणि एक दिला आणि एक मतानं काम केलं. अनेक लोकांना, राजकीय लोकांना मी राजकारणात किंवा सामाजिक जीवनात काम करत असताना मी खटकत असेल, परंतु मी ना मॅनेज होणार आहे, ना मी भ्रष्टाचार करणार आहे आणि मी भ्रष्टाचार उभं पण करणार नाही, आणि ना मी हटणार आहे, मी लढणार आहे, मी लीडर आहे, मी लीडर आहे. कारण मी या देशाचा एक नागरिक आहे. मी निस्वार्थ भावनेने आणि मी भारतीय सत्यमेव जयते ह्या ब्रीद वाक्याला अनुसरून काम करणार आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ह्या गावगुंडाच्या पाठीमागे जो कोणी असेल त्याच्यावर आणि या या गावगुंडांवरती गेल्या अनेक ठिकाणी मला पाच सहा महिन्यापासून पाच सहा गावातले गावगुंड सुद्धा असा त्यांनी त्रास देतात. मला नाव सुद्धा घ्यायला लावू नका आणि ऐन वेळ आली तर मी नाव पण घेणार आहे. मला प्रत्येक ठिकाणी बेंचोद मादरचोद आई घाल्या बाई घाल्या अशा शिवाय मला आपल्याला सुद्धा व्यक्त करायला वाईट वाटतंय. ही अत्यंत म्हणजे लोकशाही तंत्र देशाला, लोकशाही प्रधान देशाला आणि एकविसाव्या शतकात महासत्ता बनवून पाहणाऱ्या भारत देशाला ह्या अशोभनीय गोष्टी आहे. हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. ह्याच पुरोगामी महाराष्ट्राचा एक आदर्श घेऊन मी सुद्धा या मायभूमीचा भूमिपुत्र म्हणून समाज परिवारामध्ये समाज परिवारामध्ये एक रुपया कोणाकडे न घेता माझ्या स्वतःच्या कष्टाने कमवलेल्या पैशातनं समाजकार्य करतोय. गेली बारा वर्षामध्ये मी किती कामं केली ना हे जनतेला नाही, तालुक्याला नाही, जिल्ह्याला नाही. एक गोरगरीब कुटुंबातला ram shinde कुठपर्यंत जाऊ शकतो ना हे पण समोरच्या विरोधकांना अजून मान्य करावं लागेल. तुम्ही आणि माझ्या गरिबीची आणि माझ्या परिस्थिती तुम्ही नक्कीच या ठिकाणी परीक्षा बघताय ना, नक्कीच बघा. भ्रष्टाचारांचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय मी देखील आता या ठिकाणी थांबणार नाही. हे रक्त जरी थांबलं ना या मायभूमीचा भूमिपुत्र म्हणून या माझ्या जे काही गावगुंडा हल्ले करतात, मागे देखील मला सोनुष या ठिकाणी रघुनाथ गोडे, नितीन गोडे या निवडणूक काळामध्ये यांनी देखील माझ्यावर रॉडने हल्ला केला, परंतु कोकाटे साहेबांचा आदेश म्हणून मी कुठेतरी तक्रार पण केली नाही, माघार घेतली. कोकाटे साहेबांचे नातेवाईक सगळे काम करत असताना माझ्यासोबत होते म्हणून मी या ठिकाणी थांबलो, परंतु याच्यानंतर माघार अजिबात नसेल. माझी पोलीस बांधवांना विनंती करायचं, कायद्याने आणि कायदा सुव्यवस्था राखत चालणाऱ्या माणसाला जर असा त्रास होत असेल तर मी कायदा हातात घेऊन कधीच काम नाही केले आजपर्यंत आणि करणार पण नाही. मला रिसर भारतीय संविधानाने दिलेल्या कायद्यानुसारच मला या ठिकाणी माझ्या आईला न्याय पाहिजे, न्याय अपेक्षित आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो म्हणजे आज खरोखर महिला माता भगिनी खरंच सुरक्षित आहेत का? असे गरीब प्रकार होतात. समाज कार्यामध्ये झोकून देत काम करत असताना मी कष्टकरी दलित किंवा हा या जातीचा तो त्या जातीचा हे न बघता माझ्या गोर गरीब कष्टकरी शेतकरी महिला माता भगिनीसाठी मी कायमस्वरूपी एकनिष्ठ राहून आणि एक दिला आणि एक मतानं काम केलं. अनेक लोकांना, राजकीय लोकांना मी राजकारणात किंवा सामाजिक जीवनात काम करत असताना मी खटकत असेल, परंतु मी ना मॅनेज होणार आहे, ना मी भ्रष्टाचार करणार आहे आणि मी भ्रष्टाचार उभं पण करणार नाही, आणि ना मी हटणार आहे, मी लढणार आहे, मी लीडर आहे, मी लीडर आहे. कारण मी या देशाचा एक नागरिक आहे. मी निस्वार्थ भावनेने आणि मी भारतीय सत्यमेव जयते ह्या ब्रीद वाक्याला अनुसरून काम करणार आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ह्या गावगुंडाच्या पाठीमागे जो कोणी असेल त्याच्यावर आणि या या गावगुंडांवरती गेल्या अनेक ठिकाणी मला पाच सहा महिन्यापासून पाच सहा गावातले गावगुंड सुद्धा असा त्यांनी त्रास देतात. मला नाव सुद्धा घ्यायला लावू नका आणि ऐन वेळ आली तर मी नाव पण घेणार आहे. मला प्रत्येक ठिकाणी बेंचोद मादरचोद आई घाल्या बाई घाल्या अशा शिवाय मला आपल्याला सुद्धा व्यक्त करायला वाईट वाटतंय. ही अत्यंत म्हणजे लोकशाही तंत्र देशाला, लोकशाही प्रधान देशाला आणि एकविसाव्या शतकात महासत्ता बनवून पाहणाऱ्या भारत देशाला ह्या अशोभनीय गोष्टी आहे. हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. ह्याच पुरोगामी महाराष्ट्राचा एक आदर्श घेऊन मी सुद्धा या मायभूमीचा भूमिपुत्र म्हणून समाज परिवारामध्ये समाज परिवारामध्ये एक रुपया कोणाकडे न घेता माझ्या स्वतःच्या कष्टाने कमवलेल्या पैशातनं समाजकार्य करतोय. गेली बारा वर्षामध्ये मी किती कामं केली ना हे जनतेला नाही, तालुक्याला नाही, जिल्ह्याला नाही. एक गोरगरीब कुटुंबातला ram shinde कुठपर्यंत जाऊ शकतो ना हे पण समोरच्या विरोधकांना अजून मान्य करावं लागेल. तुम्ही आणि माझ्या गरिबीची आणि माझ्या परिस्थिती तुम्ही नक्कीच या ठिकाणी परीक्षा बघताय ना, नक्कीच बघा. भ्रष्टाचारांचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय मी देखील आता या ठिकाणी थांबणार नाही. हे रक्त जरी थांबलं ना या मायभूमीचा भूमिपुत्र म्हणून याच भारतवर्षासाठी याच भारत भूसाठी सांडेल, मरेल, पण मी मी स्वतःला राघोजी भांगरे समजतो, मी स्वतःला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजतो, मी स्वतःला छत्रपती शिवाजी महाराज समजतो, मी स्वतःला डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम समजतो. मी अठरा पगड जातींच्या सर्व स्वतंत्रवीर, स्वतंत्र सैनिक आणि ह्या देशासाठी या राष्ट्रासाठी प्राणपणाने लावलेल्या आणि जीवनदान देणाऱ्या सर्व महापुरुषांना या ठिकाणी पूजून आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये मी उतरले. आता शेवटच्या श्वासापर्यंत हे रक्त थांबणार नाही, कारण हा अन्याय इथपर्यंत मी कधीच सहन करणार नाही. मला तर मारलंच मारलं, पण माझ्या आईला पण जातीवाचक शिवीगाळ करून, आई बहिणीवर शिवीगाळ करून तिच्या कानशिलात लगावली, तिला धक्काबुक्की केला, आई बापाला माझी धक्काबुक्की केली. हा कुठला कायदा? हा लोकशाही देश आहे. या लोकशाही देशामध्ये प्रत्येक नागरिकाला सारखेच अधिकार दिले, स्वातंत्र्याचे हक्क दिले असतील, मानवी हक्क अधिकार कायद्यानुसार प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे. माझं जर चुकलं असेल ना, गावातील ग्रामसभेमध्ये चार लोकांना बोलून सांगावं, मी नक्कीच माफी मागेल. परंतु अनेक लोकांनी आमदार माणिकराव कोकाटे यांची कामं आणले नंतर त्याचा साक्षीदार मी, कारण मी प्र मी पाठपुरावा केला, मी कोकाटे साहेबांच्या पत्रावर सही घेतलेला आहे. फार गोटीच्या टोलनाक्यावर मला आमदार कोकाटे साहेबांनी सह्या दिलेल्या आहे. ते कामं मी माझ्या वैयक्तिक खर्चात आणले आणि त्या कामाचं श्रेय हे गावगुंड घेतात. मग तुम्ही घेतात ना, माझं पण नाव नका टाकू, मी कधीच म्हटलं नाही का माझं नाव टाका. माझ्याकडे मीपणा नाही, गर्व अहंकार नाही. आजपर्यंतच्या जीवनात जगत असताना मी अनेक रस्त्यांचे काम आणले असेल, अनेक विकास काम आणले असेल. एक म्हणजे गाव पाच वर्षामध्ये माझ्या आईने एक साधा बल्ब नाही बसवला. जाऊन बघा गावामध्ये किती विकास कामं केले ती. एका गरीब पोराने किती लोकांना रेशन कार्ड दिले. अनेक लोक रेशन कार्डचा भाव करतात, हा दोन हजार रुपये घेतो, पाच हजार रुपये घेतो. माझ्या कातकरी समाजाला जाऊन विचारा किती रुपये ram shindeने एका रेशन कार्डचे घेतले. म्हणजे असे खोटे नाटे आरोप करायचे, जातीय तेढ निर्माण करायचं, वादविवाद करायचे, ह्या अशा गोष्टी ह्या गावगुंडांकडे, राजकारणी लोकांकडे होतात. नक्कीच ह्या गावगुंडांच्या पाठीमागं कोण आहे ना याचा छडा पोलिसांनी चौ कठोर चौकशी करून आणि कठोर शासन यांच्यावरती झालंच पाहिजे. याशिवाय मी गप्प बसणार नाही. अनेक आता गेल्या चार दिवसापासून पत्रकार बांधवांना मी बातम्या दिल्या, पण पत्रकार बांधवांना देखील दाबादाब करण्याचा प्रयत्न केला. पोलीस बांधवांकडे तक्रार देण्यासाठी पण गेलो, तिथे देखील त्यांच्याकडनं कठोर शासन त्याच्याकडे झालं नाही. गुन्हा नोंद करत असताना माझ्या आईला देखील मारण्यात आलं, पण आईला मारण्याचा उल्लेख त्या ठिकाणी करण्यात आला नाही. यानंतर मी गप्प बसणार नाही. मी शेवटच्या श्वास जनतेसाठी जर मी माझा जीव धोक्यात घालून काम करतोय तर माझ्या आईसाठी हा त्या माईचा भूमिपुत्र मारायला देखील तयार आहे. या रक्तामध्ये माघार नाही माझ्या, कारण मी इमानदार आहे, मी निस्वार्थ भावनेने काम करणारा कार्यकर्ता आहे. या ठिकाणी मी सर्व गाव परिसरातील आणि तालुक्यातील जनतेला सांगू इच्छितो, मी जातीय तेढ निर्माण न करता जो कोणी गुन्हेगार असेल त्याच्यावर हे कठोर शासन हे झालंच पाहिजे. याच मताचा मी आहे. मी या ठिकाणी सांगू शकतो, का आजपर्यंत मला अनेक गावातल्या विकास कामांवरती किंवा मी बातमीदारी करत असताना मी कधीच मॅनेज आलो नाही. टाकेद गटाच्या जनतेला न्याय का पिंपळगाव मोरते वासने फाटा रस्ता बघा, टाकेद धामणगाव रस्ता बघा, मी कुठल्याही राजकीय लोकांचा जरी समर्थक असलो पण मी पत्रकार म्हणून कुणाचाच नाही, मी विकल्या जाणारा पत्रकार नाहीये, मी वकिली करणारा पत्रकार नाहीये दुसऱ्याचा, मी निर्भीड आहे, मी वक्तशीरपणा आहे आणि ह्या देशाचा एक संविधानिक नागरिक आहे आणि हे असं असताना मी कुठे मॅनेज होणार नाहीये. मी ह्या रस्त्यांच्या टाकेद परिसरातील जनतेला न्याय आहे का मी रस्त्याच्या सुद्धा लोकप्रतिनिधीच्या विरोधात बातम्या छापणारा माणूस आहे आणि अन्यायाला वाचा फोडून प्रत्येक माझ्या गोरगरीब कष्टकरी शेतकरी महिला माता भगिनीला न्याय देणारा माणूस आहे. आणि आज ह्याच गोरगरीब कुटुंबातील एका तुमच्याच भूमिपुत्रावरच्या भूमिपुत्राला त्याच्या आईवरती हात घालण्यात आला, त्याच्या अश्लील शिवीगाळ करण्यात आली, जातीवाचक बोलण्यात आलं, त्याच्या पलीकडे धक्काबुक्की करून मारहाण करण्यात आली. ह्या गोष्टीचा मी स्वतः जाहीर निषेध करतो. मला या ठिकाणी सांगायचंय आणि हात जोडून सर्व समाजाला विनंती करायची का ठीक आहे, पोलीस लोकांना किंवा पत्रकार लोकांना त्यांनी अनेक ठिकाणी भावनिक साथ घातली असेल, पण अशा गुन्हेगारांना चुकीला क्षमा नाही. छत्रपतींचं स्वराज्य आहे, महिलेकडे नुसतं वर करून जर बघितलं डोळे काढून हातात दिल्या जायचे. अक्षरशः शेतकऱ्याच्या मिरचीचा देठाला जरी हात लावला तर शेत शेतकऱ्यासाठी कठोर शासन करायला जायचं. त्या स्वराज्याचा आदर्श ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली ना, मी कायद्याने जाणारा माणूस आहे. मला मारहाण झाली तर माझ्याकडे पण मारहाण करणारे भरपूर लोक आहेत, पण मी त्या तत्वाचा नाही. तसे संस्कार या पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्रामध्ये माझ्या आईबापाने माझ्यावरती केलेला नाहीये. असं समजू नका, हा गोड गैरसमज आहे अनेकांचा. ह्या मायभूमीचा भूमिपुत्र म्हणून जीवन ह्या मायभूमीसाठी खर्च करायला तयार आहे. अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी, अनेक क्रांतिकारकांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. ram shinde नवीन नाहीये. ह्या मायभूमीसाठी मी जीव पण द्यायला तयार आहे आणि मी जीवा उदार होऊन काम करणारा माणूस आहे. पण माझ्या रक्तात माघार नाही, माझ्या रक्तात गद्दारी नाही. अशा गद्दार आणि भांडखोर लोकांना आणि गावगुंडांना कोण पाठीशी घालतंय ना, याचा चौकशी झालीच पाहिजे आणि अशा गावगुंडावर कारवाई नक्की झाली पाहिजे. याच मताचा मी आहे आणि माझ्या आईला सर्वांनी न्याय दिला पाहिजे. हीच या व्हिडिओच्या माध्यमातून मी हात जोडून आपल्याला एक कळकळीची आणि आग्रहाची नम्रतेची विनंती करतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.